पंचामृतमधील पाचही घटक अमृताप्रमाणे काम करतात आणि हे सर्व एकत्र घेतले तर याचे फायदे जास्त मिळतात. धार्मिक पूजा, कार्य, नैवेद्य अशा प्रत्येक वेळी आपण पंचामृत बनवतो. पण पंचामृतमधील दूध आणि दही मिक्स केले की दूध फुटते. तसेच यामधील तूप आणि मध समप्रमाणात घेतले की हे विरुद्ध अन्न आहे. म्हणून पंचामृत बनवताना त्याची जी मात्रा, परत त्याच्यामधली जी शास्त्रोक्त विधी आहे ती माहीत असेल तर याचे फायदे जास्त मिळतात. पंचामृत बनवताना घटकद्रव्य आणि त्यांची शास्त्रोक्त विधी हे आता बघूयात. तर त्याच्यामध्ये तूप दोन चमचे, मध एक चमचा, दही एक चमचा, खडीसाखर अशी बारीक करून घेतलेली आहे, पटकन मिक्स करता यावी म्हणून बारीक केली आहे. खडीसाखर अशी मोठी खडीसाखर घ्यायची आणि उकळून थंड केलेले दूध पाच ते सात चमचे. तर हे कसे बनवायचे, तर सुरुवातीला तूप घ्यायचे, यामध्ये साखर, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तूप सुरुवातीला याच्यासाठी की जर तुम्ही शेवटी तूप घातले तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. यानंतर याच्यामध्ये मध घ्यायचा आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घेतला की याच्यामध्ये दही मिक्स करायचे. दही घरचेच घ्यावे आणि उकळून के थंड केलेले दूध पाच ते सात चमचे. तर हे असे पंचामृत तयार झाले. दूध तुम्हाला गाईचे अवेलेबल होत असेल तर उत्तम. पंचामृत हे उत्तम रसायन आहे, म्हणून पंचामृत घेताना हे रसायन काळामध्ये म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी घेतले की शरीरामध्ये चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब होऊन याचे फायदे चांगले मिळतात. पंचामृत घेताना अगदी सहा महिन्याच्या बाळापासून ते वृद्धापर्यंत सर्वजण घेऊ शकतात. गर्भिणीने जर पंचामृत घेतले तर बाळाची स्किन छान होते, बालक मेदस्वी होते.
डायबिटीज कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही पंचामृत घेऊ शकता, फक्त यामधील साखर कमी करायची. मग काहींना प्रश्न असतो की यामध्ये मध आहे, तो पण गोड आहे, घ्यावा की नाही. तर लक्षात घ्या की डायबिटीज हा एक कफाचा आजार आहे आणि मध हा गुणतः कफ कमी करणारा आहे. त्यामुळे पंचामृत घेताना फक्त साखर कमी करून डायबिटीजचे पेशंट पंचामृत घेऊ शकतात. पंचामृत जठराग्नी वाढवते, पचनशक्ती सुधारते, याच्यामुळे शरीर धातूचे पोषण चांगले होते, स्किन कॉम्प्लेक्शन छान होते. तूप जे आहे याच्यामध्ये त्याच्यामुळे ब्रेन टिश्यूंचे पोषण होते. दीर्घकालीन आजारातून उठल्यानंतर पंचामृत हे टॉनिकप्रमाणे काम करते. याच्यामुळे वात, पित्त, कफ हे बॅलन्स राहतात. यातील दही आणि दूध जे आहे याच्यामुळे थोड्या प्रमाणात कफ वाढतो, पण यातील मधामुळे कफ कमी होतो. तर असे खूप सगळे पंचामृतचे फायदे मिळतात. पंचामृत कधीही बनवून ठेवायचे नाही, बनवून झाले की ते लगेचच सेवन करायचे. याची मात्रा कशी असावी तर लहान मुलामध्ये दोन ते तीन चमचे आणि मोठ्यामध्ये पाच ते सात चमचे. आणि किती दिवस घ्यावे तर हे तुम्ही लाईफ टाईम घेऊ शकता.